सिटी न्यूज वसा जनसेवेचा श्री संत गजानन महाराजांच्या एकशे पंधराव्या पुण्यतिथीनिमित्त आज विदर्भ पंढरी शेगाव नगरेमध्ये विदर्भासह राज्यभरातून आलेल्या अबालवृद्ध भाविकांचा मेळा जमला आहे राज्याच्या कानोकोपऱ्यातून कमी अधिक चारशे दिंड्या संतनगरीत सप्ताहभर डेरे दाखल झाल्या होत्या मंदिराकडे येणारे मार्ग भाविकांनी नुसते फुलून गेल्याचे चित्र आहे हजारो भाविकांची मादियाळे तांब्याचे तोरणे केळीची पाने आणि रंगबिरंगी फुलांनी मंदिर परिसरात करण्यात आलेली आकर्षक सजावट दर्शन बारीमध्ये सकाळपासूनच लागलेल्या दीर्घ रांगा श्री संस्थांतर्फे उपलब्ध करून देण्यात सुविधा शेकडोच्या संख्येतील सज्ज सेवेकरी गनगन गनात बोतेचा होणारा गजर विठोमाऊलीचा नामजप चोह दिशांनी शेगाव दाखल होणारे भाविक असं संतनगरीचा आज थाट आहे महाराष्ट्रातील मराठवाडा खान्देश विदर्भासह मध्य प्रदेशातील भजनी दिंड्या ज्ञानोबा तुकारामचा नामघोष करीत संतनगरीत दाखल सप्ताहापासूनच प्रारंभ झाला आज सकाळी दहा वाजेपर्यंत संतनगरीत पावणे चारशेच्या जवळपास दिंड्यांची नोंद झाल्याचे सांगण्यात आले या दिंड्यांची सुसज्ज व्यवस्था गजानन महाराज संस्थांमार्फत करण्यात आली होते आज सकाळपासूनच भक्तांनी मंदिरात गर्दी केली सकाळी चार वाजेपासून दर्शनाच्या रांगा लागल्या आहेत बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी